Priya Marathe या अभिनेत्रीला कोण ओळखत नाही. ज्या वयामध्ये मन भरून जगायचं होतं त्या वयामध्ये तिने जगाचा अखेरचा निरोप घेतला. छोट्या मालिकेमधून प्रत्येक घरोघरी पोहोचलेली Priya Marathe हिचं वयाच्या अडोतीसव्या वर्षी दुःखद निधन झालं. पण प्रिया यांचा अडोतीसव्या वर्षी कर्करोगाने निधन झालं असं बोललं जातंय. पण प्रिया मराठेबद्दलच्या अशा बऱ्याचशा गोष्टी आहे ज्या लोकांनी सांगितल्याच नाही. प्रियाचं दोन हजार पंचवीसमध्ये अडोतीस वर्ष पूर्ण झालं होतं. पण हेच वर्ष तिच्या कुटुंबातील लोकांसाठी, तिच्या पतीसाठी आणि तिच्यासाठी शेवटचं वर्ष ठरलं. प्रत्येक व्यक्ती प्रिया मराठेचा अभिनय एकदम आवडीने पाहत होता. हसमुख चेहरा, चेहऱ्यावरती एक वेगळंच हास्य. याच प्रियाबरोबर नेमकं काय घडलंय, चला आपण सविस्तर या व्हिडिओमधून पाहूया. Priya Marathe यांचा जन्म एक मध्यमवर्गीय कुटुंबामध्ये तेवीस एप्रिल एकोणीसशे सत्त्याऐंशी साली मुंबई ठाणे येथे झाला होता. प्रियाचं शालेय शिक्षण ए के जोशी या हायस्कूलमधून पूर्ण झालं. शाळेमध्येच असताना प्रिया यांना नृत्य, कला आणि अभिनय याच्यामध्ये रस होता. सर्वात महत्त्वाचं म्हणजे कुटुंबामधील लोकांनी प्रियाला खूप साथ दिली. तिचा शाळेमधील अभिनय पाहून कुटुंबातील लोकांनी तिला पुढे जाण्यासाठी प्रोत्साहन दिलं. शाळेमध्ये असताना प्रियाने छोट्या नाटकामध्ये भाग घेतला होता. त्या नाटकामधूनच प्रियाचा आत्मविश्वास वाढला आणि अभिनयाची आवड निर्माण झाली. शालेय शिक्षण पूर्ण झाल्यानंतर बी एन बडोदाकर या महाविद्यालयामधून प्रियाने पुढची पदवी घेतली. कॉलेजमधून शिक्षणाच्या जोडीला नाट्यस्पर्धामधून अभिनयाची बारीक पायरी हळूहळू ती साकारू लागली. पण प्रियाचं खरं अभिनय क्षेत्रामध्ये पदार्पण झालं ते दोन हजार सहामध्ये. दोन हजार सहामध्ये प्रिया मराठेला एका मालिकेमध्ये अभिनय करण्याची संधी मिळाली. त्या कार्यक्रमाचं नाव होतं या सुखांनो या. या मालिकेद्वारे प्रियाने तिचा अभिनय सुरू केला. नंतरच्या काळामध्ये प्रियाला अनेक चांगल्या मालिका भेटल्या. त्यामध्ये चार दिवस सासूचे, तू तिथे मी, तुझे मी गीत गात आहेत या marathi मालिकेमध्ये प्रियाने दमदार अभिनय करून स्वतःची एक वेगळी ओळख निर्माण केली. तिचा अभिनय पाहून तिला हिंदी कार्यक्रमामध्ये देखील संधी मिळाली. त्या हिंदी कार्यक्रमामध्ये कसम से, पवित्र रिश्ता, बडे अच्छे लगते है आणि साथ निभाया साथी या सर्व हिंदी कार्यक्रमामध्ये प्रियाला चांगला रोल मिळाला. प्रियाने देखील या कार्यक्रमामध्ये मनापासून अभिनय केला आणि त्यानंतर तिची ओळख पूर्ण घरोघरी पोहोचली, खास करून पवित्र रिश्ता आणि तू तिथे मी या कार्यक्रमामधून. Priya Marathe आणि तिचे पती शंतनू मोघे यांची ओळख एका कार्यक्रमामधून झाली होती. शंतनू आणि प्रिया हे दोघेही अभिनय क्षेत्रामध्ये असल्यामुळे त्यांच्या कामाच्या निमित्ताने त्यांच्या भेटीगाठी वाढू लागल्या. त्यांची ओळख हळूहळू मैत्रीमध्ये बदलली आणि मैत्रीचं रूपांतर प्रेमामध्ये झालं. चोवीस एप्रिल दोन हजार अकरामध्ये त्यांनी marathi पारंपरिक पद्धतीने लग्न केलं. लग्नानंतर दोघांनीही मिळून एकामेकांना करिअरमध्ये साथ दिली. प्रिया आणि शंतनू हे दोघंही टी व्हीवरती खूप जास्त लोकप्रिय झाले. शंतनू आणि प्रियाचा संसार एकदम आनंदात चालू होता.
पण गेल्या अडीच वर्षा अगोदरच तिला कॅन्सर असल्याचं समजलं होतं. तेव्हापासून तिची कॅन्सरबरोबर झुंज चालू होती. प्रियाची शेवटची सिरियल तुझेच मी गीत गात आहे या मालिकेमध्ये ती दिसली होती. पण ही मालिका चालू असताना प्रिया मराठेने ती मालिका मध्येच सोडली होती आणि त्याबद्दल तिने सोशल मीडियावरती एक पोस्ट देखील टाकली होती. त्यामध्ये तिने सांगितलं होतं, आरोग्याच्या कारणामुळे तुझेच मी गीत गात आहे हा कार्यक्रम मला सोडावा लागतोय. या मालिकेमध्ये मोनिकाची भूमिका साकारताना मला खूप आनंद होतोय, पण शूटिंगचे शेड्यूल आणि माझं आरोग्य या दोन्ही गोष्टीमध्ये समतोल साधणं खूप कठीण होत चाललंय. माझ्या आरोग्याबद्दल अचानक काही समस्या उद्भवल्यात. मी जी मोनिकाची भूमिका साकारत होते त्यासाठी प्रेक्षकांनी मला भरपूर प्रेम दिलं, पण मालिकेच्या टीमच्या गरजेनुसार मला पुरेसा वेळ त्यांना देता येत नव्हता. म्हणूनच या मालिकेचा अखेरचा प्रवास मी इथेच थांबवण्याचा निर्णय घेतला. त्यावेळेस प्रिया मराठेने चालू असलेल्या मालिकेमध्ये काम करण्यास नकार दिला होता. त्यावेळेस तिने व्हिडिओमध्ये काय म्हटलं होतं ते ऐका. पण हा
नमस्कार, मी Priya Marathe. प्रेक्षक हो, तुम्ही मला तुझेच मी गीत गात आहे या तुमच्या आवडत्या मालिकेत मोनिका कामत ही भूमिका साकारताना पाहत होतात होतात अशासाठी म्हणतेय कारण यापुढे मी ती भूमिका साकारणार नाहीये. अचानक तब्येतीची आलेली अडचण यामुळे मला ही भूमिका सोडावी लागतेय. मोनिका कामत हे कॅरेक्टर करताना मला खरंच खूप मजा येत होती. हे कॅरेक्टर तुम्हालाही खूप आवडत होतं, तुम्ही याच्यावर प्रचंड प्रेमही केलं. पण जो वेळ मी त्यांना देऊ शकत होते तो वेळ कुठेतरी अपुरा पडत होता. बाकी कलाकारांच्या ऍडजस्टमेंट्स म्हणा किंवा प्रोडक्शन टीम, क्रिएटिव्ह टीम, तो रोल इतका डिमांडिंग होता. या सगळ्याच कारणांमुळे मला या मालिकेतून निरोप घ्यावा लागतोय. पण तुम्ही ही मालिका पाहणं सोडू नका, कारण माझी भूमिका आता अतिशय उत्तम आणि छान अभिनेत्री तेजस्विनी लोणारी ही करणार आहे आणि I am very sure ती ही भूमिका खूप छान प्रकारे करेल आणि तुम्हाला सगळ्यांना ती नक्की आवडेल. सो तुम्ही ही मालिका पाहतच राहा आणि मी माझ्या तब्येतीची काळजी घेणार आहे आणि लवकरच परत येणार आहे तुम्हाला भेटायला एका नव्या भूमिकेत, एका नव्या मालिकेत, स्टार प्रवाह या तुमच्या आवडत्या वाहिनीवर. तोपर्यंत थोडीशी विश्रांती घेते आणि लवकरच भेटते. मला आतापर्यंत दिलेल्या प्रेमाबद्दल खूप खूप धन्यवाद.
व्हिडिओ पाहून अनेकांना प्रश्न पडला होता, प्रियाची तब्येत तर एकदम ठणठणीत आहे, मग तिने मालिकेमध्ये काम करण्यास नकार का दिला? पण तिच्या पाठीमागचा आजार जास्त कोणाला माहिती नव्हता. त्या मधल्या काळामध्ये प्रिया मराठेने कॅन्सरवरती मातही केली होती आणि पुन्हा ती रंगमंचावरती काम करण्यास तयारही झाली होती. त्यानंतर तिने परदेशामध्ये एका नाटकामध्ये सहभागही घेतला होता. त्यावेळेस तिच्या प्रेक्षकांना वाटलं होतं प्रिया आता पुन्हा एकदा सर्वांना मालिकेमध्ये दिसेल. दुर्दैवाने कॅन्सरने पुन्हा एकदा डोकं वर काढलं. प्रिया या आजारामधून बाहेर निघण्यासाठी वेळोवेळी उपचारही घेत होती, पण कालांतराने तिची तब्येत खालवत गेली आणि अखेर एकतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसला सकाळी पहाटे चार वाजता तिचे कर्करोगाने दुर्दैवी निधन झालं. पण प्रियाचा मृत्यू कर्करोगाने झाला यावरती अनेक प्रेक्षकांनी प्रश्न देखील विचारले आणि सहानुभूती देखील दाखवली. त्यामुळे अनेक लोकांच्या मनामध्ये प्रश्न उत्पन्न होतात, खरंच तिचा मृत्यू कर्करोगाने झाला की याच्या पाठीमागे दुसरं काही कारण आहे? नेमकं Priya Marathe यांच्या मृत्यूचं सत्य काय आहे? चला दोन मिनिटात आपण जाणून घेऊ. कर्करोग म्हणजे कॅन्सर एक असा आजार आहे जो कोणत्याही व्यक्तीला कोणत्याही वयामध्ये होऊ शकतो. त्या आजाराला, त्या कॅन्सरला कोणत्याही वयाचं बंधन नसतं. जर योग्य वेळी त्याचा उपचार घेतला नाही तर हा कॅन्सर, हा कर्करोग व्यक्तीला जीवघेणा ठरू शकतो. ज्या व्यक्तीला कॅन्सर असतो त्याची सुरुवातीची लक्षणं एकदम सूक्ष्म असतात, जी कोणालाही कळून येत नाहीत. पण ज्या व्यक्तीला त्रास होतो त्याला ती लक्षणं जाणवतात. तर त्याच वेळेस योग्य उपचार घेतला तर व्यक्तीच्या शरीराला मोठा फायदा होऊ शकतो. इथे Priya Marathe यांनी देखील शरीरावरती होणाऱ्या परिणामाकडे जास्त लक्ष दिलं नाही. जर संशोधनानुसार पाहिलं तर पन्नास वर्षाच्या खालील व्यक्तींमध्ये कॅन्सर झपाट्याने वाढताना दिसून येतोय. कॅन्सर आणि कर्करोग हे अनेक प्रकारचे आहेत. काही कॅन्सर गाठीच्या स्वरूपात असतात, तर काही कॅन्सर हे शरीराच्या आतमधून असतात. जर हे कॅन्सर एखाद्या व्यक्तीला असला तर त्या व्यक्तीचं शरीर त्याला काही ना काही सिग्नल देत असतात, पण व्यक्ती याच बारीक बारीक गोष्टीकडे दुर्लक्ष करतो आणि कालांतराने हा कॅन्सर वाढत जातो. आणि एकदा की कॅन्सरच्या स्टेज वाढल्या त्यामधून व्यक्तीला वाचवण्यासाठी जवळपास शक्य होत नाही. असंच काही Priya Marathe यांच्याबरोबर घडलं, जे सत्य लोकांना माहितीच नाही. लोक फक्त एवढे बोलतात, टी व्ही सिरियलमध्ये काम करणाऱ्या सुशिक्षित असणाऱ्या व्यक्तीला आपल्या शरीरामध्ये काय आजार उद्भवतोय हे समजत नसेल तर या शिक्षणाचा काय फायदा? पण बऱ्याचशा लोकांना हे माहीत नाही, काही काही कॅन्सर अशा स्वरूपाचे आहेत ज्याची लक्षणं दिसतच नाही. कॅन्सर चौथ्या पाचव्या स्टेजवरती गेल्यानंतर व्यक्तीला तपासामध्ये निष्पन्न होतात, पण तोपर्यंत वेळ निघून गेलेली असती. तर आपल्याला ठाऊक असेल, हिंदी चित्रपटामध्ये काम करणारी अभिनेत्री महिमा चौधरी आणि सोनाली बेंद्रे यांना देखील असेच काही आजार आहेत. पण Priya Marathe यांना जो कर्करोग झाला होता त्याची लक्षणं खूप उशिरा दिसून आली, त्यामुळे त्यांना वेळ असताना त्याच्यावरती उपचार करण्याची संधी मिळालीच नाही.